आज सर्वत्र राजमाता जिजाऊ यांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येतोय. याच निमित्त छत्रपती संभाजीनगर शहरात महाविराट अभिवादन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. क्रांती चौक ते कॅम्ब्रिज चौकापर्यंत रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते.
परिवारासाठी, तुमच्यासाठी, माझ्यासाठी, प्रत्येकाच्या मुलासाठी, प्रत्येकाच्या दायित्वाची लढाई आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज राष्ट्रमाता जिजाऊ जयंतीनिमित्त आम्ही एक महाविराट रॅलीचं आयोजन छत्रपती संभाजीनगर, मातृतीर्थ आणि पितृतीर्थ यांना जोडणारा छत्रपती संभाजीनगर शहर आणि या संभाजीनगर शहरात राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचे विचार घडवण्यासाठी व त्यांचे कार्य आम्हाला शहरभर पोहोचवण्यासाठी आम्ही हे या रॅली, महाविराट रॅलीचं अ, आ- अ, रूपांतर आम्ही अ, केलंय.
स्वातंत्र्याच्या मोठ्या लढाईमध्ये, व्यसनाच्या पारतंत्र्याच्या मोठ्या लढाईमध्ये तुम्हाला मला सहभागी व्हावं लागेल. नाही तर उद्या समाजाला द्यावं लागेल. आणि नाही वाचणारी वाट नाही वाचणारी पिढी तर कसा सशक्त होईल भारत, कसा होईल सशक्त हा देश, लढावं लागेल युवांना. अरे नका करू लढणारी, अरे नका करू स्वतःच्या स्वतःच्या आयुष्यातून स्वतःच्या आयुष्यात रक्ताला स्वतःच्या आयुष्यात तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात रक्ताला स्वतःला घालवून करा आणि दाखवा या नकरा, लढा या व्यसनाला.
त्यामुळे अ, सर्व अ, सर्वांना जिजा जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा. आणि ही रॅली क्रांती चौक ते राष्ट्रमाता जिजाऊ चौक, राष्ट्रमाता जिजाऊ चौक प्रवेशद्वार हे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे आणि ते प्रवेशद्वार हे मराठवाड्यातील अग्रगण्य प्रवेशद्वार राहणार आहे.
आपलं स्वप्न ठेवून जागू आपल्या इच्छा, जागू आपल्या अपेक्षा आणि जाऊ आपल्या स्वप्नाच्या आणि जाणीव आहे मोदीच्या भविष्यामध्ये, जाणीव आहे मोदीच्या लढाई.
त्यामुळे जिजाऊंचे विचार हे मराठवाड्याभर कसे पोहोचल्या जातील अशी आमच्या माध्यमातून, जिजाऊंच्या माध्यमातून आणि सर्व अ, शिवभक्तांकडून आम्ही त्या पद्धतीत कार्य करू.
पुढचा आवाज गांधी विचाराचे मान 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 पकडते.
जय जिजाऊ, जय शिवराय. विकीराजे पाटील.
सरांनी बोलावले.
आम्ही सर्व मराठा महिला हे स्वतः खर्च करून आम्ही प्रत्येक जणांनी प्रत्येकाने एकेकानी खर्च करून आम्ही ही शिवजयंती साजरी केलेली आहे.
काय उत्तर द्यावं लागेल उद्या, काय उत्तर द्यावं लागेल उद्या? तर या माझ्या मित्रांनो, या माझ्या माता भगिनींनो, या माझ्या मित्रांनो, या माझ्या भावांनो, लढा एकदा हा लढा लढावं लागेल आम्हाला.
आम्ही कुणालाही एक रुपया न मागता आमच्या स्वतःच्या जीवावर आम्ही हे रॅली तयार केलेली आहे.
संपून जाईल आयुष्य, संपेल ही युवक.
जय जिजाऊ, जय शिवराय.